युतीचा दहा कलमी कार्यक्रम म्हणून घोषित केला तेच दहा मुद्दे आमचे असणार आहेत त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना पुढच्या काळामध्ये पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत आणि त्याचसोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली तर हमी भावाने खरेदी तर करूच पण ज्या ठिकाणी हमी भावाने खरेदी होणार नाही त्या ठिकाणी भावांतर योजना राबवून जो काही मधला डिफरन्स आहे तो थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि हे आम्ही मागच्या वर्षी देखील करून दाखवलं आपल्याला कल्पना आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्यानंतर आम्ही लोकसभेपूर्वी निर्णय घेतला होता की भावांतर योजनेतनं आम्ही पैसे देऊ आचारसंहिता संपल्याबरोबर ते पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही दिले आहेत आम्ही या ठिकाणी प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवाऱ्याचा हक्क हा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जी वृद्ध पेन्शन योजना आपण चालवतो ज्याच्यामध्ये चा पंधराशे रुपये आपण देतो ते पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये आपण करण्याचं ठरवलंय किंबहुना अशा प्रकारच्या सहायतेच्या जेवढ्या योजना आहेत मागच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने पंधराशे रुपये केले होते ते पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये आता पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत अतिशय अतिशय अशा प्रकारचे सरकार होत आज शपथविधीच्या निमित्ताने विचारलं की महाराष्ट्र आता था थांबणार नाही असं तुम्ही काय म्हणताय तर मी तुला समजून सांगितलं अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राने विकासाची गती घेतली आहे आता या गतीला आम्ही तसंच पुढे नेऊ आता महाराष्ट्र ने थांबणार नाही त्या गतीनं ना? प्रगतीकडे महाराष्ट्र जाईल आणि पायाभूत क्षेत्र असो सामाजिक क्षेत्र असो उद्योगाचं क्षेत्र असो प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतोय कारण म्हणजे जरी आमचे रोल बदलले असले मी समुदाला मुख्यमंत्री होतो शिंदेसाहेब आमच्या सोबत होते एकोणीस लाहात्तर करता का होईला पण मी आणि अजितदादा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होतो मागच्या काळामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी उपमुख्यमंत्री होतो आणि दादा उपमुख्यमंत्री होते आता पुन्हा मी मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत दादा उपमुख्यमंत्री आहेत म्हणून जरी आमचे बदलले असले तरी देखील तीच राहणार आहे तीच राहणार आहे समन्वय देखील तोच राहणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही याच्यामध्ये वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळणार नाही मात्र आताच आमची जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळे जे आमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मागच्या करे, काळामध्ये पहिल्यांदा शिंदेजी आणि आलो तर पन्नास ओव्हरची मॅच होती दादा जॉईन झाली तर काळ कमी असल्यामुळे ट्वेंटी योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायामध्ये योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे न्यायचं आहे आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत वेगवेगळ्या पायाभूत गोष्टी आम्ही सुरू केल्या आहेत मत, मग इरिगेशन मध्ये नदीजवळ प्रकल्प असतील किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील की ज्यातनं शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो त्याच्यावरती ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल असे हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायची आहे आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे की आम्ही आमच्या बचत जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य आणि योग्य निर्णय करून दिलेली दिले दिले सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल आणि अडचणी अनेक येतात पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे मी आपल्या सगळ्यांचे देखील या प्रयत्नांमध्ये साथ मागतोय आपलं देखील एक प्रकारे सहकार्य या सगळ्या प्रयत्नामध्ये असावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातलं